लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
परंतु इतर ग्रामीणमध्ये जर आपण बघितलं तर तुमच्या तिवशातील एवढे जोरदार भक्त आहेत की आता पाण्याचा आर ओ प्लॅन्ट तुम्ही एवढा मोठा दिला, त्याबद्दल थोडक्यात सांगा दादा, आर ओ प्लॅन्टबद्दल तुम्हाला प्रेरणा कशी भेटली बा?
पाण्याचा आर ओ प्लॅन्ट दिला आपण. काही नाही, एक आमचे नेमा आमचे मित्र आहे एक नेमाडे सर, त्यांनी आम्ही एक मिटिंगला गेलो टाकरखेडला, अशोक काका वगैरे आपले पावडे काका होते.
बरं. हो हो.
त्यांनी सहज आमच्यासमोर संकल्पना मांडली त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी की बुवा तुम्ही जर एखादा आर ओ प्लांट वगैरे आपल्या टाकरखेडला देत असेल तर सर्व भक्तांना थंड आणि शुद्ध पाणी मिळेल.
बरं. हो.
तर ह्या जयंती महोत्सवापर्यंत झालं पाहिजे असा एक मानस होता त्यांचा, सरांचा.
हो हो.
त्याच्यानुसार आमचे मित्र आहे नेमाडे सर म्हणून, त्यांचीसुद्धा भरीव इच्छा होती तर राजू आपण हे असं असं काम केलं पाहिजे बा.
हं. हो. हो.
मग त्या दृष्टीनं आम्ही बाहेर निघालो.
हो.
निघाल्यानंतर आम्हाला वर्गणीला वेळ नाही लागला सर. आम्हाला वर्गणी आम्ही शेवटी नाही म्हणून सांगितलं लोकांना, आता नको आम्हाला, बस संपलं म्हटलं, आमच्या
हो. कामापुरते झाले बा.
खूप झाले.
कामापुरते पैसे झाले आता तुमच्या, आम्हाला पैशाचं काम नाही म्हटलं.
<laughs> आता काय करू बा? <laughs> जवळपास तो प्रोजेक्ट किती रकमेचा उभारला गेला?
परत करावं लागले दोघा जणांचे पैसे. दोन लाख चाळीस हजारात, दोन लाख साठ हजाराच्या जवळपास ते गेलं सर्व ते.
असं काय.
हो
आणि अतिशय सुंदर असा यशस्वीरित्या राबतो आहे.
हो हो हो.
गोरगरिबांना तिथे पाण्याची सुविधा झाली अत्यल्प दरामध्ये.
हं.
आणि जयंती महोत्सव आपण सर्व सात आठ पंधरा दिवस आपण भक्तांना थंड आणि शुद्ध पाणी दिलं.
हो हो.
ही एक आमची आंतरिक इच्छा होती आणि ती बाबांनी पूर्ण करून घेतली बरं.
गावामध गावामधले कोणतेही छोटे मोठे कार्यक्रम आहेत तर तिथे येतात ना, आणि फार कमी दरामध्ये तिथून जाते.
हो हो. मग
शुद्ध आहे, केमिकलचा वापर नाही, काही नाही, काही नाही, पद्धतशीर आहे.
केमिकलचा वापर नाही, नाही नाही ते बाबांनी करून घेतलं आमच्या हातून ते.
नाहीतर आजकाल तुम्ही लग्न समारंभामधलं वगैरे पाणी प्या, तिथे आजकाल असं ऐकलं आहे की कांडी फिरवतात, केमिकलच्या स्वरूपाचं पाणी मिळते, तहान जात नाही.
हो हो. नाही आहेच ना, केमिकल टाकतात ना तिथं, केमिकलचा वास नाही ना, नाही.
हो. नाही नाही नाही, अजिबात नाही.
आणि आपल्याला जे दिलं
तुमच्या हातातून फार मोठं काम करून घेतलं, एक मोठा प्रोजेक्ट करून घेतला तिवसावासियांच्या.
नाही ते बाबांनी करून घेतलं. नाही
ते बाबा
मी तर माझ्या चॅनलच्या माध्यमातून तिवसावासियांचं जे कार्य आहे, तुमचं कार्य बोलते,
मी नाही, माझे मित्र नाही, बाबा
नाही.
असं काही वैयक्तिक ओळख नाही, पाळख नाही, काही नाही.
बाबा करून घेतात आपल्याकडून.
आणि बाबाजी ते बोलायला लावते, ज्यांनी खरोखर कार्य केलं आहे की नाही त्यांचा थोडासा तरी उदो उदो झाला पाहिजे, जास्त नाही, थोडासा तरी झाला पाहिजे, त्यांचं
<chuckles> नाही.
नाही नाही,
नाव आलं पाहिजे बा.
नाही, बाबाजी आजही आहे.
हो बाबाजी,
बाबा बाबांचं मोठं झालं पाहिजे एक आंतरिक इच्छा आहे माझी,
आजही आहे. हं.
हो हो, तेच
हं.
बस, बाकी काहीच नाही.
तळमळ पाहिजे ना,
हं.
तीच तळमळ आहे एक.
बाबाजीविषयी तळमळ पाहिजे
हा,
पण यांची इच्छा, प्रत्येक इच्छा बाबाजी पूर्ण करते.
तेव्हाच होते.
यांनी ठरवलं की मला टाकरखेडले करायचं बाई, याची खूप दिवसाची महाआरती करायची इच्छा होती.
पूर्ण करते पण.
असं
जेव्हा जेव्हा आम्ही मुजरीला जायचो दर्शन इथं
<laughs>
हो हो
दर्शनासाठी श्रद्धांजलीला, तेव्हा तेव्हा यांची इच्छा
हो हो हो
हा हो.
होती. आता पण यांची इच्छा आहे का बा जशी तुकडोजी महाराजची श्रद्धांजली होती तशी आपल्या बाबाजीची पण झाली पाहिजे.
झाली पाहिजे. होईल होईल
<laughs>
<chuckles> हं.
होईल, आता ते दिवस आलेच आहे जवळपास. <laughs> होईल.
तर यांची खूप इच्छा असते.
फक्त काय होते की आपल्या संस्थांना श्री समर्थ लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे संपूर्ण लोकवर्गणीमधून कार्यक्रम चालतात.
हं. हां.
इथे काही असे म्हणजे खूप मोठे धनाढ्य लोक आणून टाकतात बा असं नाही, सर्वसामान्य लोक लोकवर्गणीतून आणून टाकतात.
नाही, नाही. हं.
तर काय होते, हे मोठे मोठे कार्यक्रमवाले लोक आपल्याला जास्त बिदागिरी मागते.
हं.
तर तो विचार करून त्या पद्धतीचं आयोजन आपल्या संस्थांचं आहे, बरोबर आहे.
होईल, होईल. हो.
काटकसर बाबाजीचं धोरण होतं, बाबाजीनं आपल्याला शिकवलं आहे थोडीशी बा काटकसर करून काटकसरीने आपले करा, तर त्याच पद्धतीने होते.
<chuckles> हो. नाही, काटकसरीनच होईल ना. हं. हो, ते होऊन राहिलं, सगळं होऊन राहिलं.
पहा होऊन राहिलं की नाही.
हां, हळूहळू सगळं होऊन राहिलं.
महाआरती होते तर अतिशय अत्यल्प दरामध्ये आयोजन
हं.
हो हो हो,
होते, त्याचं करून देतात,
होऊन
बिलकुल बिलकुल.
आहे की नाही,
राहिलं, सगळं होऊन राहिलं.
हो हो.
सगळं बरोबर होते,
हं. बाबाजी आहे म्हणून होऊन राहिलं ना.
आहे की नाही.
<laughs>
शेवटी शेवटी कसं हे सर्व बाबा
बाबाजीची महिमा आहे,
बाबाजी आहे.
करून घेतात,
बाबा करून घेते.
बाबा करून घेणे,
आपण काहीच नाही करू शकत.
आपण कोणीच नाही आहे,
निमित्त मात्र आहो,
निमित्त आहे फक्त.
निमित्त आहो आपण.
हं.
हो, निमित्त मात्र आहो,
करा असं बाबाजीपाशी हात जोडली की बा आता हे होईल, ते होऊन जाते ती गोष्ट.
आहे की नाही.
हं.
नाही नाही होते
हो.
होऊन जाते.
बिलकुल शंभर टक्के.
आणि ज्या व्यक्तीला काय आहे की अहमपणा जर झाला तर बाबाजी त्याचा नष्ट
हं.
नाही तेच तर
करून टाकते ना
नाही ना.
आहे. <laughs>
पटकन.
<chuckles>
इच्छा इथं आपण पाहत आहो ना,
हो हो हो.
हो, हो.
आहे की नाही, प्रत्येक जण आपण पाहत आहोत.
हं.
आपल्याला अहंकार नाही झाला पाहिजे आपल्या सेवेचा.
आता आम्हीच इथं आलो तेव्हा बा आमच्याजवळ काहीच नव्हतं.
तुम्ही इथे कोणत्या वर्षी आले दिवसाला?
आम्ही इथं आलो दोन हजार तीनमध्ये आलो.
दोन हजार तीन मध्ये
तीन मध्ये आले, असं भरपूर वर्ष झाले.
हं. दोन हो, दोन हजार तीनमध्ये.
सावरकर सर बाबांचे भक्त खूप आहेत, पण आपण अजूनही त्या भक्तांपर्यंत पोहोचलो नाही.
हो, पोहोचलो नाही.
आम्ही जेव्हा जेव्हा फिरतोय ना, त्या तळेगावमधून मागच्या वर्षी आपल्याला पस्तीस क्विंटल धान्य झालं तळेगाव ठाकूरमधून.
हो, तळेगाव ठाकूर, वा,
मी जेव्हा त्या ट्रॅक्टरसोबत फिरलो ना, एक दोन घरी गेलो, असे म्हातारे लोक होते ना, ते म्हणजे अक्षरशः म्हणजे आम्हाला बोलवणं, चहा पाणी ते, अरे बा टाकरखेडून आले तुम्ही, म्हणजे एवढा मोठा, म्हणजे ते त्या काळात बाबांचे भक्त होते, ते सांगायचे
हो हो हो, बाबाला मानणारे लोक आहे.
हं.
लोक आपण पोहोचत नाही तिथपर्यंत, आपण
हो,
आमच्या घरच्या
कुठेतरी कमी पडून राहिलो सावरकर सर,
कमी
आमच्या घरच्या बाबाला खूप
असं मला
हो
अनुभव होते
वाटते.
हो, बरोबर आहे.
बाबाजीचे.
हो
आताही तशीच परिस्थिती आहे.
हं.
मला एक दोन गावावरून फोन आले की बा अद्यापही यावर्षीची वर्गणी आहे नाही का, तर ते झालं मग व्यवस्थित सुरू झालं, आता परत वर्गणीचं
हम्म. हो
हं.
काम सुरू झालं, धान्य वर्गणीचं. आणि तुम्ही जसे सांगता तसेच लोक बा बोलव बोलव आम्हाला धान्य तर देतातच, पण वर्गणी सुद्धा देतात बाबाजीच्या
हो ना.
वर्गणीसुद्धा देते. हो, हो.
कामासाठी आर्थिक रूपानं.
हं, हं.
फक्त तांदूळ सोडला तर सगळं धान्य आपल्याला बाबाजीचं वर्गणीतूनच होत असते.
आणि त्याचा गोषवारा हनुमान जयंतीच्या दिवशी सगळा मांडल्या जाते संस्थान.
हं.
हो.
पारदर्शी काम आहे आपल्या संस्थांचं, तो विषय काहीच
नाही नाही, पारदर्शी तो नाही विषय.
नाही, बाबाजी
नाही.
बिलकुल नाही.
असं कोणाला जरी काही म्हटलं तरी असं कोणी नाही म्हणत नाही.
नाही म्हणत नाही,
आजपर्यंत तरी असं नाही
नाही शब्द नाही.
शब्द खाली नाही.
नाही शब्द नाही निघाला.
मी एवढ्या जणांजवळ फिरतो ना वर्गणीला
हं.
हो हो हो,
दिवसात, पण कोणी नाही शब्द नाही का.
पण नाही शब्द नाही निघत बाबाजीचं नाव घेता.
ठीक आहे, नसेल तेवढे पैसे, पण काही ना फुल नाही फुलाची पाकळी माझ्या
शब्द खाली जात नाही. हो हो.
हं.
हाती टाकून देते, एवढा मला अनुभव आहे. पण हा,
आणि लहान सेवकांचं मागणं एवढेच द्या का तेवढेच द्या असं
नाही, नाही,
नाही नाही नाही,
राहतच
नाही, नाही,
बिलकुल नाही.
नाही बा.
नाही.
न माग
स्वइच्छेनं द्या बा.
स्व इच्छेनं द्या.
न मागता पैसे भेटते हो बाबासाठी.
हो
हं.
तुम्हाला काय सांगून राहिलो, मला परत करावं लागले ना आरोचे.
नाही हो. आरोचे पैसे शेवटी परत करावे
हो हो,
म्हणजे
लागले.
दुसऱ्या उपक्रमात दे जा बा असं.
हा, त्याला सांगा लागलं तुम्ही जा बा तिथं, म्हटलं तुम्ही ते भरून द्या पैसे,
<laughs> बरोबर. हो, दुसऱ्या उपक्रमात.
हं.
तर तुमच्या आई आपल्या सोबत आहे, आईंचं थोडंसं हितगुज घेऊ.
अशी गोष्ट आहे. हो.
आई, नाव सांगा,
शांताबाई,
पूर्ण नाव सांगा.
शांतबाई.
शांताबाई रूपरावजी हिवसे.
मूळच्या राहणाऱ्या जळगावच्या.
हो, मूळच्या तळेगाव,
आणि तुमचं माहेर कोणतं होय? तळेगाव कोणतं? हे श्यामजी पंत असं काय.
श्यामजी पंताचं.
तर तुमचं बाबाजीचं दर्शन झालेलं आहे.
हो
तर एखादा प्रसंग आठवते का? तुम्ही दर्शनाला गेले होत्या, बाबाजी असे असे म्हणे बाबा,
हो.
सांगा ना.
बाबाजी कधी कधी हे करे, असे दिवस काढा लागते.
हां, असे म्हणे काय.
हो, असे म्हणे बाबाजी.
तर तुमची परिस्थिती कशी होती त्यावेळेस लग्न झालं तेव्हा?
खूप माझी परिस्थिती नाजूक होती, खराब होती.
खराब होती काय? असं काय,
तेव्हा बाबाजी होईन होईन लायण्या होईन लायण्या.
असं म्हणे.
हो हो हो
आणि बाबाजी जेव्हा जळगावामध्ये राहिले त्या हनुमानजीच्या मंदिराच्या ठिकाणी, तेव्हा झालं का दर्शन तुमचं?
हो बापा, फक्त दर्शन नाही.
असं काय बा,
त्या वक्ती माझी परिस्थिती नव्हती का बाबाजीला ताट नेलं पाहिजे म्हणून.
हो का? अशी पर एवढी नाजूक परिस्थिती होती वा.
खूप. नंतर मग माझे मुलं झाल्यावर तिचा स्वयंपाक, डबे सूनबाईने दे करून हो
असं मग परिस्थिती सुधरत गेली.
सुधरत गेली परिस्थिती.
होईन रे लायण्या म्हणे बाबाजी, आहे ना?
हो, लायण्या म्हणे, लायण्या काळजी कायले करतं लायण्या, होईन चांगलं.
असं काय, हे एक महत्वाचं. असं काय.
लायण्या कायले काळजी करतं, होईन चांगलं. माझं सगळं चांगलं केलं बाबाजीनं.
आणि तुम्हाला हे सुख सुख शांती पाहायला भेटली, आज पाहायला भेटत आहे.
पाहायला पाहायला भेटत आहे.
बरोबर. तर आज तुम्ही आणि तुमचे चिरंजीव, तुमच्या सुनबाई आपल्यासोबत आहे आणि त्यांनी त्यांच्या जीवन प्रवासातील जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभारी आहो.
हो,
जय गुरु, जय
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 लहानुजी.
जय जय.
जय.
जय लहान
श्री समर्थ लहानुजी
जी
लहानुजी महाराज.
महाराज की जय.
महाराज की जय.